नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, गुड इव्हिनिंग. मी सागर जगताप सर तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या Infinity Spardha Pariksha Academy या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतोय. पहा मित्रांनो, आपल्याला माहिती आहे आपण नुकतीच टीईटी एक्झाम दिली, बरोबर? टीचर एलिजिबिलिटी टेस्ट, की ज्याला आपण शिक्षक पात्रता परीक्षा असं संबोधतो, बरोबर? नुकतीच ते आपली टेट दिले. गेले दोन तीन दिवस आपण अजूनही त्या झोनमधून बाहेर पडत नाही, कारण आपण जो दिलेला पेपर आहे तो आपल्याला पेपर एकतर आपल्याला त्याच्यामधून किती मार्क पडणार आहेत, कारण आपल्याला माहिती आहे की जी टीईटी की जी पुढे जाऊन आपल्याला पात्रता आणि पात्रता धारण करून पुढे जाऊन जी महत्वाची एक्झाम आहे ती म्हणजे TET, T I T TET, की जी आपल्यासाठी शिक्षक बनण्यासाठी ही शेवटची अंतिम परीक्षा आहे, बरोबर? त्या परीक्षेची आपल्याला तयारी करायची की त्यासाठी आपल्याला नेमकं टीईटीचं काय होतंय, टीईटी पास आउटचं क्रायटेरिया काय आहे, इथून मागे टीईटी संदर्भात असणारे अनुभव काय असतील आणि आपल्याला याच्यातून पास आउट होऊन जास्तीत जास्त कालावधी आपल्याला जी पुढे होऊ घातलेल्या टेटसाठी अत्यंत उपयोगाचा आहे. त्यासाठी आपण विद्यार्थ्यांथ्रू अनेक असे जे काही प्रश्न तयार झालेले आहेत त्या प्रश्नांचं आपण या व्हिडिओच्या माध्यमातून उत्तर देण्याचा प्रयत्न करतोय की यदा कदाचित पुढे जाऊन त्यांना काही जे येणारे अडीअडचणी असतील त्यासाठी यातून काही आपल्याला सोल्युशन मिळेल आणि जास्तीत जास्त कालावधी पुढे जाऊन आपल्याला टेटसाठी मिळेल आणि जे आपलं शिक्षक होण्याचं स्वप्न आहे ते यदा काही कालखंडामध्ये पूर्ण होण्यासाठी मदत होईल. ठीक आहे, असे अनेक प्रश्न आहेत. मध्य मागच्या सेशनमध्ये, मागच्या लेक्चरमध्ये मी तुम्हाला काही महत्वाचे टीईटी संदर्भात, कारण आपल्याला माहिती आहे टीईटी याच्यामध्ये जे काही आपल्याला पेपर एक आणि पेपर दोन हे दोन पेपर दिले होते, बरोबर? आता त्यामध्ये आपल्याला पेपर एक ज्यांनी दिला होता त्यामध्ये आपल्याला माहिती आहे विषय कोणते होते, त्याच्यामध्ये प्रश्न आपण कशा पद्धतीने सोडवलेत. अनेक युट्यूब व्हिडिओज आपण युट्यूब वरती जाऊन पाहिले की जे आपल्याला संभाव्य प्रश्नांची उत्तरं देत होती, बऱ्यापैकी काहींची उत्तरं सेम होती, काहींची संभ्रम अवस्था होती. आता त्याच्यामधून आता जे साधारणतः नव्वद प्लस आहेत की कुठल्याही सेशनमध्ये ज्यांनी पाहिलं आणि त्यांना आपण नव्वद ते पंच्याण्णवच्या पुढे आहेत त्यांना गॅरंटी झाली आहे की आता आपण कुठे जरी कितीही याच्यामध्ये फरक पडला किंवा अजून याच्यामध्ये चेंजेस काय झाला तरी बऱ्यापैकी आपण सेफ झोन मध्ये आहोत, बरोबर? शंका राहते ती म्हणजे ऐंशी आरक्षित मध्ये असणारे जे ऐंशी प्लस किंवा ऐंशीच्या आसपास असणारे आणि पंच्याऐंशी ते शहाऐंशीच्या पुढे असणारे जे ओपन कॅन्डिडेट असणारे की ज्यांच्यामध्ये संभ्रमावस्था असते, एकतर ते क्वालिफाईड होतील किंवा क्वालिफाईड नाही होणार, बरोबर का? तर त्याच्यावरती बरंचसं पुढचं गणित ठरलं असणार आहे. कारण आपल्याला माहिती आहे टीईटी एक्झाम एकतर वर्षातून एकदा येते, काही वेळेस आपल्याला बऱ्याच कालावधीपर्यंत वेट पाहावा लागतो आणि पुढे जी असणारी सीटीईटी त्यालाही मग पुढे सामोरं जावं लागतं, बरोबर. म्हणजे त्याला पास आउट होण्यासाठी बऱ्याच विद्यार्थ्यांना अनेक ही ही जी समस्या निर्माण झाली यातून एकदाच बाहेर पडणं गरजेचं आहे. सर मला पेपर दोन मध्ये तुमच्या आन्सर की नुसार ब्याण्णव मार्क येत आहेत, बरोबर. तर माझा टेट मध्ये एक ते आठ साठी पेपर दोन साठी जर तुम्हाला एकशे ब्याण्णव सॉरी ब्याण्णव मार्क येत असतील तर तुम्ही शुअर राहावा, कारण किती जरी चेंजेस झाले तरी तुम्हाला एकतर आपल्याला माहिती आहे त्यातले एक दोन मार्क असे होते की जे त्याच्या संभ्रम असतं ते कमी होऊ शकतात, म्हणजे तुमचा पासिंग आउटचा क्रायटेरिया थोडा कमी होऊ शकतो. म्हणजे तुम्ही आता सेफ झोन मध्ये आहात याची निश्चिंत राहा. म्हणजे आता तुम्हाला टेट साठी तयारी करणं करणे गरजेचे आहे, कारण तुम्हाला कालावधी वेळ तेवढा आहे, बरोबर. आणखीन काही अशा शंका असतील तरी विचारत चला, आपण उत्तर त्याचा देण्याचा प्रयत्न करूयात. ठीक आहे, आपल्याला माहिती आहे खरंच जाहिरात येणार आहे का? पहिला प्रश्न जो मुळातच दरवर्षी शासन ज्या काही शिक्षक परीक्षा आतापर्यंत आयोजित केल्या त्या दोन होत्या की जे दोन हजार सतरा असेल आणि दोन हजार बावीस असेल. आतापर्यंत आपल्याला जी ऑनलाईन म्हणतोय, इथून मागची जी दोन हजार बारा साली झालती ती वेगळी, की ज्या जी ऑफलाईन होती आणि त्याच्यानंतर बराच कालावधी गेला की ज्याच्यामध्ये बऱ्याच टीईटी आपल्याला द्याव्या लागल्या, त्याच्यानंतर त्याचं पुढे काय होईल याची आपल्याला शाश्वती नव्हती, हे त्या तो मागचा कालखंड झाला, बरोबर. जो दोन हजार सतरा आणि दोन हजार बावीस या दरम्यानचा पाच वर्षाचा कालावधी गेला, परंतु जो कोर्टाचा निकाल आला, बरोबर, मी का सांगतोय वारंवार, जो कोर्टाचा निकाल आला त्याच्यामध्ये कोर्टाने जो आदेश दिला, काय दिला की दरवर्षी तुम्हाला टीईटीचं आयोजन करून तुम्हाला जास्तीत जास्त दोन कमीत कमी एक तरी तुम्हाला टेट घेणं अपेक्षित आहे. त्याच्यामुळं आपण आता याच्या शुअरिटीकडे आलोय, खात्रीशीर करत आलोय की आपल्याला आता टेट द्यावीच लागणार आणि ती लवकरात लवकर होण्याची शाश्वती आहे आणि गॅरंटी आहे. का तर जो कोर्टाचा आदेश आहे, बघा इथून माझं शासन आश्वासन देत होतो की बाबा टीईटी होईल, शिक्षक भरती होईल, लवकरात लवकर होईल, परंतु शासनाने दिलेल्या आश्वासनाला आणि कोर्टाने दिलेल्या निर्णयाला जमीन आसमानाचा, ज्यावेळेस कोर्ट आदेश देतो त्याचं इम्प्लिमेशन शासनाला करावंच लागतं. त्याच्यामुळे एकतर शाश्वती गॅरंटी आहे की टेट होणार आहे. आता कधी होईल, बरोबर सर, एक्सपेक्टेड डेट काय असेल तेही सांगतोय का, कसा कसा कशा पद्धतीने एक्सपेक्टेड आपण त्यापर्यंत जाऊयात. पण विद्यार्थी मित्रांनो आपल्याला माहिती आहे आता टेट टीईटी दिले दहा पंधरा दिवसाच्या काला कालावधीनंतर आपल्याला माहिती आहे आन्सर की, त्याच्यानंतर आपण ते बऱ्यापैकी टीईटी क्वालिफिकेशन होईल. आणि हा जो कालखंड आहे, आता आपण वीस तारखेचं इलेक्शन म्हणा, तिथून मग सरकार स्थापना म्हणा, हा महिनाभराचा कालावधी आपण सोडून द्यायचा. त्याच्यानंतर जो जो नवीन जो आपलं पंचवार्षिक कालखंड येईल की ज्याच्यामध्ये परत शासन नंतर त्यांना तर मी तुम्हाला सांगितलं की त्या गव्हर्नमेंट ज्या कोर्टाच्या आदेशानुसार त्यांना हमखास घ्यावी तर लागलं, मग ते नोटिफिकेशन येईल. नोटिफिकेशन समजा डिसेंबर एंडिंग किंवा जानेवारी स्टार्टच्या दरम्यान येईल. आपल्याला माहिती आहे मागच्या दोन हजार बावीसचा जो झालेला झालेली एक्झाम होती ती एक्झाम टीईटी झाली, त्याच्यानंतर सीटीईटी झाली आणि काही कालखंडानंतर लगेच नोटिफिकेशन दिलं आणि बावीस दिवसाच्या कालखंडामध्येच, किती बावीस दिवसाच्या कालखंडामध्येच लगेच टेट म्हणजे ती परीक्षेचं आयोजन केलं. म्हणजे तुम्हाला त्या गोष्टीवरून लक्षात येतंय की शासनाला जर कोर्टाचे आदेश असतील तर शासनाला तिथं दिरंगाई करून चालत नाही, कारण कोर्ट हे शेवटी आपल्याला म्हणतो की त्या डिसिजन हा फायनल असतो आणि शासनाला ते पूर्ण इम्प्लिमेशन करावंच लागतं. त्यामुळे तुम्हाला लक्षात आलं असेल की जास्तीत जास्त जानेवारी बरोबर एंडिंग किंवा जास्तीत जास्त फेब्रुवारी या दोन महिने आपल्यासाठी अत्यंत हे दोन महिने आपल्यासाठी अत्यंत महत्वाचे आहेत आणि त्यामध्ये एक्सपेक्टेड तुम्ही जे म्हणता ते शक्यता शुअरिटीकडे आहे की आपली टेट होणार आहे, बरोबर का? तर आतापर्यंतचा कालखंड किंवा जो आतापर्यंत झालेल्या टीईटी आणि टेटच्या ज्या काही एक्झाम आहेत, जो मागच्या वर्षीचा अनुभव आणि या वर्षीचा अनुभव याच्यावरून तर आपल्याला या गोष्टीची गॅरंटी पर्यंत येते. आणखी जो दोन हजार बावीस ची शिक्षक भरती आपल्याला माहिती आहे की दोन हजार बावीस शिक्षक टप्पा एक पूर्ण झालाय. किती? टप्पा एक पूर्ण झालाय. आता त्याच्यामध्ये बऱ्याच विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झाले. आता ते नवनियुक्त शिक्षक जे आता अध्यापनास सुरुवातही झालेली त्यांची. जो टप्पा दोन आहे की शासन आता हा तुम्ही म्हणता की समजा हा टप्पा, आता हा टप्पा तर त्यांचा पूर्ण करावाच लागेल. जो इलेक्शन संपल्या संपल्या त्यांचा आचारसंहिता संपल्यानंतर तर तो सुरू होईल त्याचा आणि नवीन येणाऱ्या टेटचा त्याचा संबंध नाही, कारण ती असणारी तो जो दोन हजार तेवीस किंवा बावीसच्या कालखंडामध्ये सर्व काही जो पोर्टलवरती ज्या काही संस्थांनी नोंदणी केली त्याच्या संदर्भातला होता. त्याच्यामुळे जी नवीन येणारी टेट आहे ती संपूर्णतः वेगळ्या म्हणजे जागेसंदर्भात असणारी आणि तो पूर्ण वेगळ्या प्लॅटफॉर्मवरती असणार आहे. त्याच्यामुळे आपण बघितलं दोन हजार सतराची पेंडिंग असताना सुद्धा दोन हजार बावीस स्टार्टिंग होती, त्याच्यामुळे मागच्या भरतीचा संबंध पुढच्या भरतीशी नसतो. त्यामुळे तो दुसरा टप्पा होऊन जाईल आचारसंहिता संपल्यानंतर. त्यामुळे शंभर टक्के आपल्याला ह्या दोन हजार बावीसच्या टेटचा अडथळा येणार नाही. पुढे नवीन जाहिरातीसाठी जागा आहे का? आपण बघितलं मागे ज्यावेळेस दोन हजार बावीस ची भरती ज्यावेळेस सुरू झाली होती आपल्याला माहिती आहे की त्यावेळेस खूप साऱ्या जागा अवेलेबल होत्या, जवळजवळ पंचावन्न हजार जागा इथं या महाराष्ट्रामध्ये शिक्षकांच्या शिल्लक होत्या. त्यातल्या काही जागा की ज्या दोन हजार बावीस ला भरल्या गेलेल्या आहेत, म्हणजे साधारणतः ज्या शिल्लक राहिलेल्या जागा आहेत त्या आपल्याला ह्या टेट थ्री साठी अवेलेबल असणार आहे. त्याच्यामुळं जागा असं नाही म्हणता येणार, भरपूर साऱ्या जागा अजूनही रिक्त आहेत, बरोबर. आता या टेट साठी ज्या पात्रता आहेत, तुम्हाला मी वारंवार सांगतो मित्रांनो की ज्या टेट साठी ज्या पात्रता आहेत आपल्याला माहिती आहे साधारणतः दोन हजार चौदा पासूनच्या ज्या काही आतापर्यंत टीईटी झालेल्या एक्झाम आहेत त्यामध्ये दोन हजार सतराची टेट पकडूया, दोन हजार बावीस ची टेट पकडूया, की याच्यामध्ये बरेच विद्यार्थी काय झालेले पास, म्हणजे त्याच्यामध्ये पास आउट होऊन त्याच्यामध्ये बऱ्याच विद्यार्थ्यांचं सिलेक्शन. आपल्याला माहिती आहे की ज्यावेळेस दोन हजार बावीस ची टेट झाली होती साधारणतः अडीच लाख विद्यार्थी त्या परीक्षेला बसले होते आणि त्याच्यातले साधारणतः ऐंशी ते नव्वद हजार विद्यार्थी टीईटी क्वालिफाईड होते. आणि ती आपल्याला माहिती आहे एक ते आठ साठी ती क्वालिफिकेशन असतं, म्हणजे पेपर एक असू द्यात किंवा पेपर दोन असू द्यात त्याचं क्वालिफिकेशन लागतं. म्हणजे राहिलेले त्यातल्या बऱ्यापैकी विद्यार्थ्यांचं सिलेक्शन, बऱ्या म्हणजे सर्वच नसून काय बऱ्यापैकी विद्यार्थ्यांचं सिलेक्शन त्या भरती प्रक्रियेमध्ये झाले. आता राहिलेल्या जे काही विद्यार्थी असेल राहिलेले ते विद्यार्थी आता जी काही दहा तारखेला झालेली टीईटी एक्झाम मध्ये, आता समजा त्याच्यामध्ये काय राहिले असतील तर आपण डिसेंबर महिन्यामध्ये सीटीईटी जी होणार आहे त्यांच्यासाठी एक संधी आहे की ज्यांना खरंच जर अजूनही काही राहिले असतील त्यांच्यासाठी जी डिसेंबर महिन्यामध्ये होणारी सीटीईटी आहे त्याच्यामध्ये पास, आपल्याला माहिती आहे एकतर टीईटी पात्रता लागते किंवा सीटीईटी, त्याच्यामुळे ऑप्शन आहेत जेणेकरून त्याच्यामध्ये पात्रता धारण होईल आणि जी येऊ घातलेली टेट आहे थ्री याच्यासाठी त्यांना संधी उपलब्ध मिळेल. त्याच्यामुळे साधारणतः मागच्या वेळेस बसलेले जेवढे विद्यार्थी होते दोन हजार बावीस साली त्याच्यातील तशाच पद्धतीने ऍप्लिकेशन फॉर्म सुद्धा येतील. त्याच्यामध्ये एक ते आठ साठी वेगळे असतील आणि इतर त्याच्या उच्च वर्गात ज्यांना टीईटी कंपल्सेशन नाहीये अशा वर्गासाठी सुद्धा ते उपलब्ध असतील. त्यामुळे दोन ते अडीच लाख विद्यार्थी शंभर टक्के अजूनही त्या स्पर्धेमध्ये असणार आहेत, बरोबर. आता पुढचा जो आहे तो एज लिमिटेड. मी याच्या आधीही तुम्हाला हा thank you याच्या आधीही तुम्हाला त्याचं मी सांगितलेलं आहे एज लिमिटेड. टीईटी आपण एकदा पात्र झालं तर त्याचं क्वालिफिकेशन तुम्हाला लाईफ टाईम पकडलं जातं. एज लिमिटेड बघितलं आपण तर ओपन कॅन्डिडेटसाठी जो टीईटी साठी अडोतीस असतो आणि बेचाळीस ते त्रेचाळीस कसा असतो तो आरक्षित ह्याच्यासाठी किंवा जो मागासवर्गीय किंवा सर्वच्या सर्व त्या कॅटेगरी आहेत त्याच्यामध्ये त्यांच्यासाठी, बरोबर. म्हणजे एज लिमिटेड तसं पाहायला गेलं तर एज लिमिटेड हे टीईटी साठी नसून कशासाठी, शिक्षक भरतीसाठी तर एज लिमिटेड. त्यानंतर टीईटी व टेटचा अभ्यासक्रमातला फरक मी तुम्हाला त्याच्या संदर्भात एक सेशन आयोजित केलं होतं की ज्याच्यामध्ये आपण टीईटी साठी जे काही जे सब्जेक्ट वाईज आणि त्याचं वेटेज बघितलं होतं, बरोबर, की ज्याच्यामध्ये मराठी असेल, इंग्रजी असेल, त्याच्यानंतर आपण सांगू मराठी, इंग्रजी, गणित असेल, विज्ञान असेल किंवा परिसर अभ्यास असेल, ह्या आणि बालमानसशास्त्र, अध्यापनशास्त्र ह्या विषयाचं वेटेज. आणि टेट मधले आता तुम्ही बरेच जण कन्फ्युज होता की टीईटीचं वेटेज आणि टेटचं ह्याच्या सारखं असतं का नाही, कारण टेट ही पूर्णतः वेगळ्या धर्ती होती. कारण आपल्याला माहिती आहे आयबीपीएस या धर्तीवरती टेट घेतली जाते, जी सुरुवात सुरुवातीला आपण दोन हजार बावीस जी टीसीएस ने घेतली होती दोन हजार सतराची, की जी आपल्याला लगेच त्याचे आन्सर मिळत होते, परंतु दोन हजार बावीस ची नंतर त्याचे आन्सर प्रकाशित करण्यात आले, बरोबर. आता ही जी आयबीपीएस धर्तीवरती होणारी जी एक्झाम आहे ती एक्झाम आपल्याला माहिती आहे ऑनलाईन पद्धतीने होते आणि ती तिचा criteria weightage of the subject म्हणजे विषयांचं जे असणारं वेटेज हे आयबीपीएस पॅटर्न नुसार जी ऑनलाईन होते ती वेगळं आहे आणि तिथं जे बुद्धिमत्ता आणि अंकगणित आहेत याला वेटेज जास्त आहेत, त्यातले मग बालमानसशास्त्राला वेटेज जास्त आणि बाकी जे विषय आहेत मराठी, इंग्रजी असेल आणि इतर पाठ्यपुस्तकावरती असणारे त्यांना असणारे वेटेज ह्याच्यामध्ये पूर्वीपेक्षा त्यांच्यामध्ये कमतरता आहे. म्हणजे याचा अर्थ काय की आयबीपीएस नुसार जे आपल्याला सराव करायचा आहे तो टीईटी पेक्षा वेगळ्या धरती. सर ओबीसी आहे तर मला पेपर एक ला चौऱ्याऐंशी मार्क मिळाले तर मी पास झालो आहे का? बघा तुम्हाला जर संभाव्य आपण जे काय काढले त्याच्यामध्ये जर तुम्हाला चौऱ्याऐंशी मार्क मिळत असतील, जर त्या आपल्याला बघितलं की जे पेपर एक झाला त्याच्या मी मागच्या सेशनला सांगितले की असे दोन तीन प्रश्न होते, बरोबर, की जे प्रश्न कमीत कमी दोन म्हणतोय मी, की जे असे प्रश्न होते की ते आयोगा म्हणजे परीक्षा परिषदेकडून जरा त्याच्यावर संभ्रम असतो की जे वाढू शकतं, त्यामुळे जो क्रायटेरिया आहे पास आउटचा तो कमी होऊ शकतो, त्यामुळे तो तुमच्यासाठी फायदेशीर ठरेल, बरोबर. त्याच्यानंतर पेपर टू संदर्भातही मी माझ्या सेशनलाही सांगितलं आणि इतर सेशनचेही काही मी एक्सपिरियन्स घेतला त्याच्यावर लक्षात येतं की तिथंही दोन तीन प्रश्न असे आहेत की जिथं सुद्धा अशा म्हणजे तुम्हाला पेपर एक ला साधारणतः एकशे अठ्ठेचाळीस वगैरे असेल की जिथं तुमचा जो एकशे पन्नास ऐवजी एकशे अठ्ठेचाळीस पकडू शकतो आणि इथं सुद्धा एकशे सत्तेचाळीस किंवा अठ्ठेचाळीसच्या दरम्यान, म्हणजे इथं तुम्हाला जो पासिंग जो आहे जो नव्वद क्रायटेरिया ओपन साठी आणि जो मागासवर्गीयांसाठी जो असणारा त्र्याऐंशी की जो तिथं दोन तीन मार्काने कमी होऊ शकतो, की जे इथे आहेत ज्या या दरम्यान मार्काला आहे की ज्या संभाव्य आन्सरवरून आपल्याला तिथपर्यंत आलेलो आहे त्या विद्यार्थ्यांना चान्सेस आहे की ज्यांनी पॉझिटिव्ह राहा की जेणेकरून ज्यांचे म्हणजे पंच्याहत्तर पेक्षा कमी मार्क आहेत आणि ज्यांचे ओपन मध्ये आहेत ते ज्यांनी ऐंशी पर्यंत मार्क आहेत त्यांनी किंवा चौऱ्याऐंशीच्या आसपास असतील अशा विद्यार्थ्यांनी थोडी शाश्वती कमी ठेवा, कारण आपल्याला माहिती आहे की दोन तीन मार्काची तफावत ही तुमचं क्वालिफिकेशन ठरू शकत नाही, बरोबर. त्याच्यामुळे याही गोष्टी म्हणजे त्यांनी काय करायला पाहिजे आता की जी त्यांनी मी श-, म्हणजे शाश्वती पकडून की बाबा त्यांनी सीटीईटीचा फॉर्म भरला असेल या शाश्वतीवरून की त्यांनी सीटीईटीच्या तयारीला लागा, तो अभ्यासक्रम बघा, आत्ताच लगेच तयारीला लागा, जेणेकरून तुम्हाला सीटीईटी साठी सामोरं जावं लागेल. आणि आपल्याला माहिती आहे एकतर क्वालिफिकेशन टीईटीचं पकडलं जातं किंवा क्वालिफिकेशन सीटीईटीचं पकडलं जातं. आणि तुम्ही जर इथे नाही तर शेवटची संधी म्हणून सीटीईटीला पूर्ण कॉन्सन्ट्रेट करा की जेणेकरून तुम्हाला शुअरिटीने सांगतो की तुम्हाला त्याच्यामध्ये पास आउट होताल आणि पुढे होऊ घातलेल्या तुम्हाला टेट साठी तुम्हाला पात्रता धारण होईल आणि तुम्हाला जी, जी मेन परीक्षा आहे टेट की ज्याला तुम्हाला देता येईल. ठीक आहे, याही अनेक मी प्रश्नांसंदर्भात वारंवार सांगतो. त्याच्यानंतर पात्रता काय आणि परीक्षा कोणाकोणाला देते मी सांगितलंय त्याच्या पद्धतीने त्याचाही व्हिडिओ बनवलेला आहे की जो पेपर एक आहे, पेपर एक आहे की जो आपल्याला माहिती आहे की जो एक ते पाच साठी, किती एक ते पाच या इयत्तेसाठी असणारे किंवा त्या इयत्तेला शिकवणारे जे काही शिक्षक आहेत त्यांच्यासाठी आपल्याला पेपर एक असतो की जो पास आउट असणं आणि कंपल्सेशन असतं, की ज्यामध्ये आता याच्यामध्ये सुद्धा की जे डीएड धारक आहे, बरोबर, की ज्यांच्यासाठी या पेपर एकचा आणि त्याच्यामध्ये परत जे ग्रॅज्युएशन कंप्लीट आहेत पुढे जाऊन ते पेपर दोनही देऊ शकतात, बरोबर. आता यांच्यासाठी पेपर दोन की जो बीएड प्लस ग्रॅज्युएशन आणि सर्वात महत्वाचं म्हणजे बीएड साठी की जो आपल्याला सहा सहा ते आठ त्या इयत्तेला शिकवण्यासाठी जो पेपर दोन असतो त्यासाठी बीएड आणि डीएड प्लस ग्रॅज्युएशन यांच्यासाठी पेपर दोन असतो. आता हे झालं एक ते आठ साठी. जे काही त्या उच्च वर्गाला शिकवतात, उच्च माध्यमिक आणि प्राध्यापक लेवलला शिकवतात त्यांच्यासाठी टीईटीचं कंपल्सरी नाही, त्यांच्यासाठी फक्त आणि फक्त टेट इम्पॉर्टंट आहे, है ना. या पद्धतीने क्वालिफिकेशन. आता तुम्ही म्हणता ही पात्रता धारण करणं गरजेचं आहे काय? हो, तर एक ते पाच ला शिकवत असतील किंवा आठवी इयत्तेपर्यंत शिकवणाऱ्या शिक्षकांना आपल्याला टीईटी कंपल्सरीच आहे. त्याच्यामुळेच आपल्याला या टीईटीचं एवढं व्हॅल्यू आहे जेणेकरून पुढे जाऊन आपल्याला टेट देता येईल. ठीक आहे, आणखीन काय म्हणताय सर, म्हणजे सीटीईटी रिझल्ट आल्यास थर्ड टेटचा फॉर्म सुरू होईल का? हा, मागच्या वेळेचा अनुभव सांगतो. दोन हजार बावीस सालची जी टीईटी झाली होती, सॉरी हा पहिली टीईटी झाली आणि त्यानंतर टेट होणार होती, त्याच्या दरम्यान अशी सीटीईटी झाली होती आणि सीटीईटीचा रिझल्ट येण्याच्या अगोदरच नोटिफिकेशन आलं होतं, कशाचं, टेटचं. आता बऱ्याच वेळा पूर्वीपासून जे नियम आहेत त्याच्यामध्ये नोटिफिकेशनच्या नंतर जे काही पासआउट होणारे प्रमाणपत्राच्या तारखा असतात ते ग्राह्य धरल्या, परंतु त्याच्या संदर्भात मग परत म्हणतो ना आपण की ते विद्यार्थी कोर्टामार्फत त्यांनी काय केलं की बाबा आम्हाला त्याची क्वालिफिकेशन धरलं जावं पास आउट असण्यासाठी, ते ग्राह्य धरलं आणि त्यांना सुद्धा त्या टेटसाठी क्वालिफाय. म्हणजे तुम्ही जे म्हणताय की सीटीईटीचा रिझल्ट आल्याच्या अगोदर समजा नोटिफिकेशन आलं तरी तुम्ही काळजी करू नका, पूर्वी जशी पद्धती झाली होती त्याही पद्धतीने तुम्हाला, आणि मुळात शासन सुद्धा अशाच पद्धतीने टेट घेईल की ज्या टायमाला सीटीईटी आणि टीईटी याची पूर्ण प्रमाणपत्र विद्यार्थ्यांपर्यंत येत नाही तोपर्यंत टेट होत नाही, म्हणजे तोपर्यंत आपल्याला ते येऊन जाईल. त्याच्यामुळे त्याची काळजी करू नका, तुम्ही बिनधास्त राहा, सीटीईटीच्या तयारीला लागा की जेणेकरून तुम्हाला लवकरात लवकर ते प्रमाणपत्र मिळेल आणि तुम्ही टेटसाठी क्वालिफाईड होताल. डीएड प्लस एम एड असेल तर डीएड प्लस एम एड असेल तर नववी दहावी, हा तुम्ही जर डीएडच्या क्वालिफिकेशन वरती जात असाल, पेपर एक असेल तर तुम्हाला एक ते पाच साठी टीईटी एक लागेल. परंतु म्हणजे आता बघितलं आपण की डीएड साठी असणारे, आता त्यांनी एम एड केले त्यावेळेस टप्प्याटप्प्याने, समजा डीएड नसून परत त्यांनी बीएड केला असेल तर परत त्या वरच्या वर्गासाठी ते पात्र होतात, मग त्या वर्गा वरच्या वर्गासाठी असणारी ती टीईटी असणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर त्याच्या वरच्या वर्गासाठी टीईटीची आवश्यकता नाही, मग त्याच्यासाठी क्वालिफाईड होत असेल. त्यामुळे त्या बेस पासून वरच्या क्वालिफिकेशन पर्यंत पूर्ण टीईटी नुसार त्याचं सिलेक्शन होत असतं, बरोबर. विचार नक्की होतो. ठीक आहे, अशा पद्धतीने आपण काय पाहतोय की टीईटी त्याच्यामुळे त्याच्या संदर्भात आपण कशा पद्धतीने प्रश्न जे रद्द होऊ शकतात ते सांगितलं आणि क्वालिफिकेशन काय असू शकतं का सांगतोय, कारण पुढे आपल्याला त्याचं त्या पात्रतेतून आपल्याला पुढे टेटची तयारी करायची. आणि तुम्हाला वारंवार सांगतो की आता ही तयारी आपल्यासाठी अत्यंत लवकरात लवकर करणं गरजेचं आहे, कारण आपल्या समोर कालावधी पुढे जाऊन अपुरा पडू शकतो. दोन हजार बावीसचा अनुभव सांगतो, बरोबर. त्यासाठी इन्फिनिटी अकॅडमी तुमच्या समोर एकदम माफक फीज मध्ये आयबीपीएस पॅटर्न, आपल्याला माहिती आहे पूर्णतः वेगळा असा पॅटर्न आणि त्याला टीच करणारे एक्सपर्ट तुमच्या समोर असणं गरजेचं आहे. आणि त्यासाठी महाराष्ट्रातील सर्वोत्तम एक्सपर्ट टीम तुमच्या समोर उपलब्ध करून दिलेली आहे की जे तुम्हाला आयबीपीएस पॅटर्नच्या धर्तीवर तुम्हाला या टेट थ्री ची तयारी करून घेतली जाईल, की ज्यामध्ये तुम्हाला आयबीपीएस एक्सपर्ट फॅकल्टी असेल, लाईव्ह लेक्चर होतील, अनलिमिटेड व्ह्यूज, नोट, सराव प्रश्नपत्रिका असेल, शंकांचं निरसन असेल, या सर्वच्या सर्व गोष्टी तुम्हाला याच्यातून दिल्या जातील की ज्या तुम्हाला live plus recorded lecture live तर तुम्ही अटेंड करू शकता, त्याचबरोबर जिथपासून बॅच जॉईन केलेली आहे परीक्षेच्या दिवसापर्यंत तुम्हाला त्या सर्व नोट्स मिळतील आणि तुम्हाला त्या फ्लो मध्ये राहता येईल, जेणेकरून अशा प्रकारे प्रिपरेशन होईल की तुम्ही टेटला ज्यावेळेस सामोरं जाता त्यावेळेस तुम्ही चांगल्यात चांगल्या प्रकारे मार्क मिळून तुमचं सिलेक्शन नक्की होईल. यासाठी इन्फिनिटी तुम्हाला जास्तीत जास्त हेल्प करेल. ठीक आहे, आणखीन काय म्हणताय, फक्त मॅथ्स रिझनिंगचं फीज सगळं तुम्ही तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, याच्यावरती तुमच्या शंका असतील, गुगल फॉर्म असेल लिंक जोडलेली, त्याच्यावरती जावा, तुम्ही अप्लाय करा आणि ज्या तुमच्या काही शंका असतील त्याच्यावरती जाऊन तुम्ही कॉन्टॅक्ट करा, तुम्हाला त्याच्यातून सर्व कॉन्टॅक्टची म्हणतो ना आपण की सर्व तुम्हाला त्याच्यातने उत्तरं दिली जातील. ठीक ठीक आहे, आणखीन काय सांगतो, लवकरात लवकर बॅचचं जॉईनिंग करा मित्रांनो, कारण इथून मागचा अनुभव सांगतो, दोन हजार बावीस साली फक्त बावीस दिवसाचा कालावधी मिळाला होता.
असंही पुढे होऊ शकतं की याही परीक्षेला जर कमी कालावधी नोटिफिकेशन, बरेच जण असे असतात की या कालखंडापर्यंत शांत राहतात आणि एकदा नोटिफिकेशन आल्यानंतर, कारण आपल्याला माहिती आहे पूर्णतः आपण टीईटीच्या पर्यंत अभ्यास असा केलेला असतो, सगळे ऑफलाईन असते आणि ऑफलाईन पद्धतीचा सराव आपण इतरही परीक्षेच्या माध्यमातून केलेला असतो, त्यामुळे तो आपल्याला एक्सपिरियन्स असतो. पण ऑनलाईन हा जो प्लॅटफॉर्म आहे पूर्णतः वेगळा असतो. आयबीपीएस पॅटर्न तो समजून घेणं आणि त्याचा सराव करणं याच्यासाठी कालावधी जास्त लागणं गरजेचं आहे. त्याच्यासाठी आपण तेवढा वेळ देतो आणि तो वेळ पुढे जाऊन जर अपुरा पडला तर आपण पूर्ण परिपक्व होऊन त्या परीक्षेला सामोरं जात नाही आणि आपल्याला पुढे जाऊन माहिती आहे एकदा स्कोअर कमी आला की हजारो प्रश्न आपल्यासमोर उपस्थित राहतात आणि आलेली संधी आपण काय करतो, दडवतो. परी परत ती संधी कधी येईल याची शाश्वती कोणीच देऊ शकत नाही. ठीक आहे, लवकरात लवकर तयारीला लागा. ही बॅच तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण ठरेल. ठीक आहे, काही ज्या शंका असतील, काही ज्या अडचणी असतील कॉन्टॅक्ट करा, गुगल फॉर्म दिला आहे तो सबमिट करा की जेणेकरून तुम्हाला लवकरात लवकर बॅच जॉईन करता येईल आणि त्या फ्लो मध्ये येता येईल, जेणेकरून तुम्ही प्रिपेअर होता tet थ्री साठी. ठीक आहे, ज्या काही अडचणी असेल तर विचारत चला, आम्ही रोजचे रोज तुम्हाला या आपल्या सेशनद्वारे तुम्हाला त्याचं निरसन केलं जाईल आणि जास्तीत जास्त विद्यार्थी पात्र धारण करून जी शिक्षक होण्याची स्वप्न पूर्ण करण्यासाठी tet देताल ही ग्वाही देतो आणि इथेच थांबतो. खूप खूप आभार. बाय.